जिल्ह्यात नामांकन अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून दिग्रस येथे अपक्षांनी खाते उघडले आहे, तर यवतमाळसह इतर ठिकाणी शुकशुकाट पाहायला मिळाला. यवतमाळ नगर परिषदेसह जिल्ह्यातील 10 नगर परिषदा आणि एक नगर पंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. यासाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी निवडणूक आयोगाने 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली आहे. सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत नामनिर्देशनपत्र भरण्याची वेळ देण्यात आली आहे. सर्व नामनिर्देशनपत्र ऑनलाईन भरायचे असल्याने ते निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. सोमवारी सायंकाळपर्यंत नामांकन अर्जाची उचल केल्याचे अधिकृत माहिती मिळाली नसली तरी दुपारी 2 वाजेपर्यंत दिग्रस नगर परिषद वगळता इतर नगर परिषद, नगरपंचायतमध्ये एकही उमेदवाराने आपले नामांकन अर्ज दाखल केलेले नाही.